आर्थिक पाहणी अहवाल आज प्रकाशित करण्यात आलेला आहे, सभागृहासमोर मांडण्यात आलेला आहे आणि महाराष्ट्राचा जो क्रमांक आहे दरडोई उत्पन्नात, तो आता 6व्या क्रमांकावर नेऊन ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे आपल्यापेक्षा कर्नाटक, हरियाणा, तामिळनाडू आणि गुजरात ही राज्य ही आपल्या पुढे गेलेली आहेत आणि महाराष्ट्राचा दरडोई उत्पन्नात 6वा नंबर आलेला आहे. आज महाराष्ट्रात बेकारीची समस्या प्रचंड वाढलेली आहे. या राज्यामधला रोजगार बाहेर गेलेला आहे, उद्योगधंदे बाहेर गेलेले आहेत. त्याचा दुष्परिणाम या आर्थिक पाहणीत आज दिसायला लागला आहे. आम्ही 6व्या क्रमांकावर आज पोहोचलोय. महाराष्ट्र नेहमी पहिल्या क्रमांकावरचं राज्य होतं, पहिल्या दुसऱ्या क्रमांकावरचं राज्य आज 6व्या क्रमांकावर गेलं. महाराष्ट्र सरकार चालवणाऱ्यांना या आकडेवारीतून महाराष्ट्राची अधोगती त्यांच्या काळात किती झाली हे त्यांना कळलं असेल असं मला वाटतंय. महाराष्ट्राची अधोगती झाली. महाराष्ट्रातल्या तरुणांच्या, महाराष्ट्रातल्या नव्या पिढीच्या दृष्टीने ही फार मोठी घातक बाब आहे. आज या महाराष्ट्राची विकासवाढीचा वेग हा देशाच्या विकासवाढीपेक्षा काकणभर सरस पाहिजे होता, पण तसं दिसत नाही. आता सरासरी जो देशाचा वेग आहे, सर्व राज्यांचा मिळून जो देशाचा वेग आहे, त्याच कॅटेगरीत आम्ही जाऊन बसलेलो आहोत आणि म्हणून महाराष्ट्राची अधोगती झाली. या वर्षभरात या सरकारने महाराष्ट्र मागे नेलेला आहे हे या आकडेवारीतून आता सिद्ध झालेलं आहे.